पण वाहतूक कोंडी असेल किंवा अन्य कारणं असतील, यामुळे आता हे प्रकल्प आणि ज्या कंपन्या आहेत त्या बाहेर जात आहेत. सत्ताधाऱ्यांचं हे अपयश असं वाटतं?
अर्थातच maharashtraच्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश, कारण फॉक्सकॉनची कंपनी पुणे जिल्ह्यातून गेली, अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, phase one, phase two, phase three, त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, टॅक्स प्लॅनिंग त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले आणि आज तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष तिथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाण्याचे प्रश्न असतील, याच्यासाठी दर आठवड्याला मी स्वतः अनेक मीटिंग्स घेतलेल्या आहेत, अनेक पालकमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीबरोबर चर्चा केली आहे, एम I D सीची चर्चा केली आहे आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केले, पण सरकार हे सिरियस नाही आहे. ते सातत्याने फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि maharashtraमध्ये काय चाललंय तुम्ही सगळेच पाहतायत. आणि आपल्या पुण्यामध्ये तर ड्रग माफिया आणि होणारी खून, मी म्हणेन त्यांना, हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे maharashtra सरकारचं अपयश आहे. कारण का त्यांना घरं फोडा आणि पक्ष फोडा आणि पन्नास खोके एकदम ओके, याच्या बाहेर काही राहिलेलंच नाहीये. दुर्दैव, एवढा मोठा दुष्काळ आणि पाण्याची परिस्थिती गंभीर maharashtraत आहे. आणि मी डिसेंबरपासून माझ्या सगळ्या इन्स्टा आपण ट्विटरचे थ्रेड्स का कांद्याचा विषय असेल, दुष्काळाचा विषय असेल, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्याबद्दल मी सातत्याने बोलत आलेले आहे आणि हे ट्रिपल इंजिनच्या सरकारने काहीही केलेलं नाही.
ताई, पुण्यातील कल्याणी नगर अपघात.
ताई, या हिट अँड रन प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत, अनेकांची नावं येत आहेत, अगदी अ, सुनील टिंगरेंचं नाव येतंय, अगदी दादांपर्यंत कनेक्शन सगळे जोडले जात आहेत. काय नेमकं काय सांगाल तुम्ही?
नाही, माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींचं जे मी स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर पाहिलं की त्या ते कुणालाही सोडणार नाहीत आणि पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला सांगतील की ह्याच्या हे कोणी सगळं केलं. त्याच्यामुळे माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे या राज्याच्या गृहमंत्री म्हणून की त्यांनी आम्हाला जे काही खरं असेल हे सांगावं. आणि पोलीस ज्या पद्धतीने रोज वेगळ्या वेगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस घेतात, वेगळी वेगळी माहिती घेत आहेत, म्हणजे प्र-, maharashtra सरकारचं प्रत्येक डिपार्टमेंट काहीतरी वेगळं सांगतंय. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी पारदर्शकपणे जे खरं आहे हे राज्याला आणि देशाला सांगितलं पाहिजे.
ताई, या सगळ्यामध्ये ना अजितदादांची नार्कोटिक्स करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली होती.
दमानी यांनी केले,
त्यानंतर दादा म्हणाले की मी नार्कोटिक्स करायला तयार आहे, पण मी जर नार्कोटिक्स केली तर नंतर या बाईंनी बोलायचं नाही. आता त्यालाही चॅलेंज दिलं की प्रश्न मी काढून देते म्हणतात अंजली दमानिया. असं हे त्यांनी.
मला असं वाटतं, मला असं वाटतं त्या दोघांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
ते पुण्यात आहेत सध्या. त्यांना काही असाइनमेंट दिली असं वाटतं का? म्हणजे केवळ आता इलेक्शन झाले, दादांचा रोल म्हणजे यूज संपलाय, म्हणजे असं काही दिसतंय का भविष्यात भाजपला दादांची गरज?